आज आपण मस्त अशी चटपटीत रेसिपी बघणार आहोत. ते म्हणजे आपण वेफर्स भेळ बनवणार आहोत. वेफर्स भेळ बनवण्यासाठी बघा इथे थोडी ही बारीक शेव घेतलेली आहे, थोडेसे चिलीमिली घेतलेत, तिखट वेफर्स घेतलेले आहेत. हे बटाट्याचेच वेफर्स आहे आणि हे आपले सॉल्टेड वेफर्स बटाट्याचे, एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. भेळ बनवण्यासाठी बघा, वेफर्स भेळ बनवण्यासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतला, एक मोठ्या साईजचं टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण भेळ बनवायला सुरुवात करू. या भांड्यामध्ये आता आपण हे जे वेफर्स घेतलेले आहे ते असे चुरून घेऊया. थोडेसे अजून बारीक करून घेऊ. हे वेफर्स बघा असे चुरून घेतलेले आहेत आपण. आता यामध्ये आपण जे चिलीमिली घेतलं होतं ते घालूया, ते पण असं थोडंसं मोडून घालू. एकदम मस्त चटपटीत अशी भेळ तयार होते. हे बघा, हे घातलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक शेव घालू. तुमच्याकडे जी शेव असेल ती घालू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण शेव घातली. यामध्ये आता कांदा टोमॅटो जे कट करून घेतलेले आहे ते घालूया. आता आपण थोडीशी धने पावडर घालूया. धने पावडरनी मस्त टेस्ट येते, त्यासाठी आपण धने पावडर, आता थोडी मिरची पावडर, आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. एकदम मस्त अशी भेळ ही तयार होते. हे सर्व घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. आता हे आपण मिक्स करून घेऊ. किती मस्त झाली बघा, एकदम सिंपल व मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही मिरची पावडर वापरून त्याचबरोबर तुम्ही चाट मसाला सुद्धा वापरू शकता. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता यावरती आपण थोडं लिंबू पिळूया. परत हे मिक्स करू. छान मिक्स झालं. यावर परत थोडी कोथिंबीर आणि थोडी आपली बारीक शेव. आपली वेफर्स भेळ तयार झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया.
वेफर्स भेळ आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.